बांधून आज उशाला झालो पावर फुल आम्ही भीत नाही कुणाच्या बाला बत्ती गुल आम्ही घाबरत नाही कोणाला का देतो सूल आम्ही नोकर नाही हो तुमचे आता आमचा तिथे यहा हवा देखू जहा हाय आपली हवा तिथ या हवाहा देखू जहा हाय आपली हवा मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात सुप्रसिद्ध मेकअप अँड हेअर आर्टिस्ट संगीता पवार यांच्या स्टुडिओमध्ये मध्ये मेसी बर्न पर हेअर एच डी थ्री डी मेकअप एअर मेकअप प्रो आर्टिस्ट मेकअप कलर व्हील नॉलेज हेअर स्ट्रेटनिंग स्मूथिंग हायलाइटिंग यासोबतच वेगवेगळ्या वेग प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रिप करून मिळतील सर्वच प्रकारच्या स्टाइलिश हेअर स्टाइल हेअर केमिकल मेकअप आणि बॉडी पॅकेज साठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओ भगवे हमसे रक्त तळपतो दप्त हिंद विवाणा अरे भगवे हमसे रक्त तळपतो दप्त हिंद वि अंधर्व आमचा शिवसेना शिवसेना भगवे अमसे रक्त तळपतो तत्त विबाणा अरे भगवे अमसे रक्त तळपतो तत्त हिंद बाणा साथ गोत्र अनधर्म आमचा शिवसेना शिवसेना गेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनी मातानो मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा फक्त एक दिवस एक दिवस एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचं प्रश्न सोडून जातो एक दिवसात की माझी एकट्याची नव्हे मी शिवसेना प्रमुख जरूर पण ताकद माझ्या बरोबर आहे शिवसेना आहे आत्म विश्वास असेल सेल्फ कॉन्फिडन्स तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा तुला मरण नाही भगवे तेरामचे रक्त तळपतो तप्त हिंद बाणा भगवे अमचे रक्त तळपतो तपत हिंदवी अंधर्वना शिवसेना रक्त तणपतो दप्त हिंदवी अरे भगवे अमचे रक्त तणपतो तप्त हिंदवी बाणा साथ गोत्र अनधर्व आमचा शिवसेना शिवसेना माझ्या तमाम हिंदू बांधवांनो मातानो मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा फक्त एक दिवस एक दिवस एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखव एक दिवसात की माझी एकमेकी नव्हे की शिवसेना प्रमुख जरूर पण ताकद माझ्या आहे मी आत्मविश्वास असेल सेल्फ कॉन्फिडन्स तर जगाच्या पाठीवर हो, तू कुठेही जा तुला मरण नाही सबस्क्राईब नेस मिस अन अपडेट